मी करू का कॅमेरा?
जय हिंद मित्रांनो, मी सर्पमित्र दीपक कोळी. मित्रांनो, वांगी गावात, नाव काय तुमचं?
नंदू कुंभार.
नंदू कुंभार काका यांच्या मित्रांनो घर आहे. मित्रांनो, घराच्या शेजारी शेड आहे. हे बघा, यांचा कुंभार आहे मित्रांनो, व्यवसाय यांचा मटकी वगैरे मटकी तयार करतात इथे. मित्रांनो, इंडियन स्पेक्टकल कोबरा नाग आहे म्हणतात मित्रांनो, विषारी जातीमधला. आपण बघूया नंतर नक्की नाग आहे का कोणता साप आहे दुसरा. हा व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघू शकता तुम्ही.
धरायचंच नुसतं.
आता का धरायचं काम?
मित्रांनो, मी आपण काढलं याच्या पाठीमागे मित्रांनो कोणता साप आहे बघूया. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपत्र बघा.
रुपाचे औषध आहे ते. अरे पण आता काढाय किती उशीर लागतोय त्याने आल्यावर.
तू तुझ्या गाडीत यायला, तुझ्या गाडीत यायला.
पलीकडे
पडली बघ, पडली आली.
काही
मित्रांनो, हे बघू शकता स्पेक्टिकल कोबराचा आहे मित्रांनो. हा नाग जातीचा सर्प आहे, विषारी जातीमधला. आता आपण अडचण काढलेली आहे सर्व. हे ठीक आहे, बघू शकता अजून आहे ती. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघू शकता. नागच आहे. पुढे व्हिडिओ काढा जरा, व्हिडिओ काढा, पूर्ण काढा.
माझं कर केलं आता सगळं.
पाहिजे.
मला लांब लांब जाऊ, लांब नाही काढा.
चांगली थोडी कळते.
फोटो काढून पाठवते.
कुणी बघितलेला?
हा?
कुणी बघितलेला?
ते बघितलेला.
मी आज बघितला हो, माझं काळीज
बाहेर घेऊया.
बाहेर
कसं झालं ते माझं मला माहिती आहे. बरणी कुठे ठेवली होती बरणी?
हा पूर्ण्याला दाखवायला आता लांबच्या लांब.
हो हो हो.
माझं काळीज मगाशी उडून गेलं माहित आहे का?
आणि बिन ह्याचं आहे.
तो पण बरणी
मग काय आकडा आहे.
बघ की आकडा दिसतोय आम्हाला लय. माझं काळीज.
डबा नाही देऊ आतला, आतला आतला पॅक करायला.
ते डबा प्लास्टिक
डबा त्याच्यात बसायच नाही.
हो
हा चौका पोरीनो बघा बघा हो बघा. हो.
नाही, ते जात नाही आता. यांची एकदा तावडीत गावल्यावर.
हा काय तुला सांगावं ते काय बारक वळवायचंय हा.
मित्रांनो, हे बघू शकता इंडियन स्पेक्टल कोबरा. मित्रांनो, हा विषारी जातीमधला सर्प आहे. ह्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष असतं. आणि मित्रांनो, हा शेजारी ऊस वगैरे आहे मित्रांनो शेतामध्ये, इथनं झाला असेल ते अडचण तिथे होते, त्याच्यामुळे उंदराच्या बाक्षावर वगैरे आला असणार आहे.
तो का तिथं आहे का आकडा आहे का नाही बघा खडीवर तो का, तो का, तो का.
आता लांब लांब.
ना धाडस आहे बाया.
कसं धरलं?
बघा की हातानं धरला हो. कशाला नको.
नको.
ये बाया.
गार आहे का ऊन आहे ते वाटतंय.
बघा
आमचा पण एक पाहुणा का नाही धामण हे काय पण धरायचं अहो.
मित्रांनो आपण भविष्यात आत्ताच आपण इथं इंडियन स्पेक्टल कोबरा पकडलेला आहे. हा विषारी जातीमधला सर्प आहे मित्रांनो. आणि मगाशी काकी बोलत होत्या की मंत्र वगैरे मारून वाजवून बाहेर काढा. आणि हे पिक्चरमध्येच फक्त आपण बघतो मंत्र तांत्रिक पुंगी वगैरे, असं काही नसतं. हे सगळं अंधश्रद्धा आहे मित्रांनो. आपण हा स्पेक्टल कोबरा पकडलाय, बेबी कोबरा मित्रांनो. हा विषारी जातीमधला सर्प आहे. त्याला मानवी वस्तीपासून खूप लांब पर्यावरणामध्ये रिलीज करणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण 2-2.5 महिने झाला यूट्यूबला व्हिडिओ टाकलेला नाही. हेच कारण मित्रांनो, आपण बाहेर जाताना गाडीवरून पडलेलो. हे बघू शकता तोंडावरती, आणि इथले मित्रांनो हाड मोडलेलं, हात फ्रॅक्चर होता. 2-2.5 महिने झाले घरीच होतो, त्याच्यामुळे कॉल काय पकडलाच नाही. आणि पहिलाच कॉल मित्रांनो हा नागाच केला मित्रांनो. आनंद वाटतोय त्याचा. साप खूप 2-2.5 महिना 2.5 महिने झाले पकडला नव्हता. भारी वाटते साप पकडल्यामुळे. आणि मित्रांनो तुम्हाला जर माझे व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.